काय pingla बोले आई तुझ्या दारी, काय pingla बोले दारी. काय हळदी कुंकवाचा द्यावा मानदारी, काय हळदी कुंकवाचा द्यावा मानदारी. काय टिटवीन तारंगण सोडला भारी, काय टिटवीन तारंगण सोडला रे भारी. काय सुख राहू दे आई तुझ्या संसारावरी, बालबच्चे आई तुझ्या सुखाचे हे राही. काय नातू पत्रुंडान बहिणी वाडा भरती, मुळ माहेर आई तुझे जाई जलमाची. काय पंढरीचे आई पांडुरंगा पांडुरंगा, जेजुरीचे आई खंडेराया. काय आळंदीचे आई ज्ञानेश्वर मावली, आत्मदेवा वृक्षाचे सावली. काय करड कोल्हापुरामध्ये आई लक्ष्मी आईला, आदमापुरामध्ये माया बाळू मामाला. काय तुळजापुरामध्ये आई तुळजा भवानीला, येरमाळ्याच्या आई येडू सरीला. काय गड चांदी आई धुर पताला, गाड्यावरल्या मरी मात्याच्या नावाला. काय गडावरल्या आई सप्त शृंगीला, मावटा देवीच्या आई नावावरीना. काय पाटाच्या पारी कुंकू लाविते माता सुरव्याला, सुख मागाव मागाव बहिणी पायाच्या जोडव्याला न कंपाळाच्या आई कुंकवाला. काय एवढं सत्व महान माय तुझ्या दारी, भाग्यवंताचे मावली खरी. काय धर्म केला बहिणी कोटा ना कोटी, संग येणार नाही माय दोन बोटाची लंगोटी. काय माझ्या माझ्या सारखा भाडी वज, कोणी नाही बरे का माय हे कोणाच. काय देह आहे काळाचा काळाचा, धन आहे ताई हे कुबेराचे. काय सर्व रात आई घरी, शेवटी माय गाडग कार बार करी. काय अशा धर्माच्या आई गती, धर्म होतो जीवाचा संगती.
आय धर्म आई गदाच यती, वडिलाचे देवा नाम मुखामध्ये आई घेती. या माई, पहाटेचा काळ नाही बाबा राहिला आता तुमचा. पहाटे आलो आता तुमच्या मळ्यावर उशीरच राहणार. नाव सांग माई.
शोभा.
नाही वारलेल्या बाबाचं. जय सदाशिव बंधवाचा धर्म देवा पावला, धर्म माये देवाचा उदार म्हणे आई नावाचा. आम्हा दिले माये एका हाती, देवा देईन देईन बहिणी तुला सतरा हाती. या या भंडारातले काढले आई तुझ्या भंडार भरते, याला मांडवाला माये तुझ्या जाती गाये गोदलान बहिणी वाडा भरते. बालबच्चे आई तुझ्या सुखाचे राती.